परिश्रमाला पर्याय नाही आणि यशाला शॉर्टकट नसतो, असं प्रतिपादन Walchand Institute of Technology mechanical engineering विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर भाग्येश देशमुख यांनी केलं.
सोलापुरातील दयानंद काशीनाथ असावा प्रशालेच्या चौसष्टाव्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी Walchand Institute of Technology mechanical engineering विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर भाग्येश देशमुख बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापिका मनीषा पाटील, पर्यवेक्षिका सुनीता गवळी, पालक शिक्षक संघाच्या सचिवा पुष्पा शहाणे, उपाध्यक्ष प्रकाश जाधव, सहसचिवा श्रेया शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पुष्पा शहाणे यांनी केलं, तर सुनीता गवळी यांनी अहवाल वाचन केलं. विनोद सावंत, प्रमोद कुनगुलवार या पुरस्कारप्राप्त शिक्षकांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. नवनाथ नाईकवाडी, प्रमोद कुनगुलवार, जयश्री खंडाळकर, प्रीती कसबे, विजय लोहार यांनी यादी वाचन केलं. अतिथींच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. चंद्रकांत भोसले यांनी अतिथींचा परिचय करून दिला. यावेळी पुढे बोलताना प्राध्यापक डॉक्टर भाग्येश देशमुख म्हणाले की, ध्येय निश्चित करा, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी अथक परिश्रम करा. काय बनायचं हे अगोदर निश्चित करा आणि जे ठरवलं ते बनवण्यासाठी परिश्रम करा. परिश्रमाला पर्याय नाही आणि यशाला शॉर्टकट नसतो, असंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आरती बनसोडे यांनी, तर आभार प्रदर्शन प्रकाश जाधव यांनी केलं.
त्यांना असं करंट किंवा काय विद्युत प्रवाह हे दिस कळत नसतं, पण आम्हाला तिथं ते पाहायला मिळालं. वेगवेगळ्या प्रकारचे टर्बाईन्स, वेगवेगळ्या प्रकारचे जनरेटर्स हे आम्हाला आमच्या लोहार सरांमुळे पाहायला मिळाले. आणि अजून एक कळलं की आपण जरी एका छोट्या शहरातून असलो तरी आपण पण काही कमी नाही आहे. तर तेव्हा लक्षात आलं की आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. मग ह्याच्यात पुढं काय करायला लागलं ते तुमच्यासाठी कदाचित महत्त्वाचं आहे. मला कळतं, आम्ही पण तुमच्याच जागी बसत होतो. हळू आता खाली मॅट आहे, आमच्या वेळेस मॅट पण नसायची. आम्ही असे दगड उचलून समोरच्याच्या अंगावरती मारायचो. तुम्ही पण मारत असाल हळूहळू. तर आपल्याला पुढं काय करायचं आहे हे किती जणांनी ठरवलेलं आहे? मला हे बनायचं आहे असं कोणी ठरवलंय? Very good. आता सगळ्यांनीच ठरवलं.